जय जय रघुवीर समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थ कोण होते, त्यांचा महिमा काय आणि ते आजही लाखो भक्तांना कसे मार्गदर्शन करतात. श्री स्वामी समर्थ हे दत्तावतार मानले जातात. त्यांनी अनेक वर्ष तपश्चर्या केली आणि नंतर अक्कलकोटमध्ये प्रकट झाले. स्वामी महाराज अक्कलकोट येथे वडाच्या झाडाखाली बसून भक्तांना आशीर्वाद देत. तिथूनच त्यांचा अक्कलकोट स्वामी म्हणून प्रसार झाला. त्यांनी गरिबांचा आश्रय घेतला, रोगी व्याधींची सेवा केली आणि असंख्य भक्तांचे संकटे दूर केले. त्यांच्या एका दृष्टीने लोकांच्या आयुष्यात चमत्कार घडला. स्वामींची हीच शिकवण आहे की चिंता करू नका, काम करा, श्रद्धा ठेवा, दया, सेवा आणि भक्ती, सत्य आणि साधेपण. आजही लाखो भक्त सांगतात की स्वामींच्या स्मरणाने मार्ग निघतो, अडचणी सुटतात आणि मन शांत होतं. स्वामी समर्थ हे फक्त एक संत नव्हते, ते दत्तावतार होते. त्यांच्या कृपेने प्रत्येक भक्ताला दिलासा मिळतो, आजही आणि पुढेही. जय जय रघुवीर समर्थ.